Good morning friends. पहा, या नवीन बागेतलं पहिल्यांदा मी माळीदादांच्या मदतीनं harvesting करते. खूप मला मजा आली. तर ही ॲक्च्युली पाणी जास्त घातलं गेलं आहे, त्यामुळं खाली चिखल झाला आहे, बघू शकताय तुम्ही. तर सगळ्यात आधी ही सुंदर सुंदर अशी वांगी काढलेली आहेत आम्ही. ही ह्या कलरची आहेत, पर्पल कलरची लांबडी अशी वांग्याची जात आहे. ही थोडी वेगळी जात आहे, पण चवीला ही पण वांगी खूप छान आहेत. तर अशी भरपूर अशी वांगी पानाच्या खाली लपलेली काढली. त्यानंतर इथं पण मी चवळीच्या शेंगाचे वेल लावलेले आहेत. भरपूर अशा शेंगा मिळाल्या. काही कवळ्या कवळ्या होत्या, काही दाणे पूर्ण भरलेले होते. मी दाखवते तुम्हाला. आणि हे सगळं शोधावं लागत होतं. ह्याच्यामध्ये खूपच अशी दाट अशी वेली आलेली आहे, पाहू शकताय. तर तुम्हालाही प्रत्येकाला आपल्या अशा गार्डनमधून अशी भाजी काढायला खरंच जो आनंद मिळतो ना, त्या आनंदाचे काही मोलच नाही आहे. आणि मला पण खूप मजा आली जेव्हा आपण अशी फ्रेश भाजी बघतो ना, आणि एवढी प्युअर, तर खायला पण सेंद्रिय मजा येते आणि आपल्या तब्येतीसाठीही हे खूप छान आहे. तुम्हाला पण मी सांगेन, किती पण आपली छोटी जागा असू दे, छोट्या छोट्या कुंड्यातसुद्धा तुम्ही अशी घरगुती भाजी लावू शकता. अगदी कोथिंबीर, पुदिना, छोटंसं कढीपत्त्याचं रोप, कांद्याची पात, काही छोट्या छोट्या भाज्या. मलाही पहिल्यापासूनच अशी आवड होती. मी अगदी स्वतः कुंडीत लावायची आधी छोट्याशा किचनच्या खिडकीमध्ये वगैरे. त्यानंतर जशी जशी अशी जागा जिथं पण मला मिळाली, चान्स मिळाला की आपण भाजी लावू शकतो, तिथं मी जरूर माझ्या घरामध्ये अशी भाजी लावलेली आहे. तर तुम्ही पाहू शकता भरपूर अशा ह्या चवळीच्या शेंगांना भरलेल्या आहेत हे वेल. तरी पण आम्ही जितक्या पाहिजेत तितक्या काढलेल्या आहेत आत्ता, कारण ते शोधत बसायला ना ॲक्च्युली इथं थोडेफार मच्छर किंवा बारीक किडे म्हणा, ते पण असे हाताला चावतात, असे इरिटेट करतात असं काढताना ना आपण वेलामध्ये. पण ठीक आहे, उघडी जागा आणि असं उघड्यावर आणि पाणी असल्यामुळं इथं थोडा मच्छर काटतात. तर त्यानंतर थोड्या मिरच्या काढल्या मी. मिरच्या काही जास्त मला नको होत्या, पण ह्या भेंड्या बाकी ह्या लांब लचक अशी ही जात आहे भेंड्याची, एवढ्या उंच आहेत पण अजिबात जून नाहीत बरं का. तर एकदम अशा हे आहेत, म्हणजे कोळ्या कोळ्या भेंड्या आहेत. तर मी धरला आहे हा कॅमेरा. मला म्हणजे प्रत्येक त्या पानामध्ये आम्हाला शोधायला लागत होत्या. भरपूर अशा भेंड्या होत्या, आल्या होत्या आणि ज्या मोठ्या झाल्यात तेवढ्याच आम्ही काढलेल्या आहेत त्या, की एक भाजी होईल अशी.
तर पाहू शकता तुम्ही किती चकाकते ती भेंडी, म्हणजे ती एवढी फ्रेश आहे ना, तर खूपच मजा येते हो ही काढायला. बघा तुम्हाला कसं वाटतं एवढी फ्रेश भेंडी. अशी भेंडी तर बाजारात तुम्हाला कधीच मिळणार नाही एवढी ताजी आणि एवढी करकरीत तशी फ्रेश भेंडी. तर अशा प्रकारे हेच तर फायदा आहे, आपण आपल्या छोट्याशा जागेत किचनच्या किंवा किचनच्या पाठीमागं किंवा आपल्या गार्डनच्या साईडला किंवा कुंड्यात भाजी किंवा टेरेसवर, लोकं टेरेसवर आता बऱ्याच भाज्या लावतात. तर ही काढण्यातली मजाच काही वेगळी आहे. ह्या काकड्या आहेत, ह्या पण खूप शोधायला लागतात. मी आता आज हे जरा साफ करणार आहे, त्याच्यात एक्स्ट्रा गवत पण आलेलं आहे. ह्या जरा अशा तुम्हाला जून वाटत असतील पण ह्या वेगळी आहे. वरची साल जर काढली ना तर आतमध्ये एकदम करकरीत आणि कोवळी अशी मस्त फ्रेश काकडी आहे ही. तर अशा मी बऱ्याच काकड्या काढलेल्या आहेत ह्या. ह्या पण खूप शोधायला लागतात. आणि तुम्ही बघितलं आहे हे मागच्या वेळेला पण मी हे कोहळा काढलेला आहे, तर हा दुसरा आहे. तर आम्ही ह्याचा ज्यूस पिलेला आहे करून. आणि हे पहा काय मस्त <laughs> कोवळं लुसलुसीत हिरवंगार हे गोसावळं काढलं. आणि मी तुम्हाला सांगते, हे आधीचा व्हिडिओ आहे, मी एडिट केला, पण आज संध्याकाळी मी ह्या एका गोसावळ्याची भजी करून खाल्लेली आहेत आम्ही. मज्जा आली, इतकी टेस्टी. आणि हे बघा भोपळा आम्ही बघतोय, रोज चेक करतोय पंपकिन की पिकलाय की नाही. थोडं थोडं पिकायला चालू झालाय, पाहू शकताय तुम्ही. तर इतका जड आहे तो, त्या दादांनी अशी पकडला होता, इतका जड आहे तो. हे पण दुसरा पण खूपच जड आहे. तर हा मी थोडी अशी पिकायची वाट बघते, त्यानंतर मी काढीन आणि ह्याच्या घाऱ्या बनवून आणि भाजी बनवीन. आणि हा दुधी भोपळ्याचा वेल आहे. पांढरी जी फुलं आहेत ना, हे दुधी भोपळ्याचा वेल कंपाऊंडवर चढवलेला आहे. तर अशा प्रकारे आज बघा माझी ही कमाई आहे माझ्या शेताची, कोहळा मस्तपैकी आणि ह्या चवळीच्या शेंगा आज सकाळी करणार आहे. ह्या काकडी सॅलडसाठी, कोशिंबीरसाठी काकडी. आणि ही जी गोसाळी याची ऑलरेडी आम्ही भजी करून खाल्लेली आहे. ह्या आपल्या फ्रेश आणि हिरव्यागार अशा भेंड्या आणि ही वांगी. तर कसे वाटलं फ्रेंड्स तुम्हाला हा व्हिडिओ? जरूर लाईक सबस्क्राईब करा. परत भेटू, बाय.